दोन नैसर्गिक हक्कानुसार जी काही नोटीस आणि पडताळणी आहे, जी नगरपालिकेची जागा असेल किंवा त्याचा ओनर जो असेल, नजूलची असेल, त्या यंत्रणेमार्फत कारवाई झाली.
आघाडीच्या पदाधिकारी नेत्यांनी भेट घेतलेली आहे. काय नेमकी मागणी आहे?
विविध विषयांच्या संदर्भामध्ये आज आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. प्रामुख्याने पहिली त्यातली मागणी आहे की BULDHANA आणि मोताळा शहरामध्ये अचानकपणे निवडणुकीच्या नंतर राजकीय सूडबुद्धीने अतिक्रमण काढण्याच्या संदर्भामध्ये कारवाई सुरू करण्यात आली आहे, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आधी पूर्वसूचना या अतिक्रमणधारकांना न देता ही सूडबुद्धीने कारवाई करण्यात येते असं आमचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या विषयावर कुठेतरी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी न्यायाची भूमिका घेत खरोखर जे लोक अनेक वर्षापासून या ठिकाणी आपला उद्योग व्यवसाय करतायत त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या व्यवसायावर गदा न आणता पर्यायी जागा आधी उपलब्ध करून द्यावी आणि मग त्या ठिकाणी अतिक्रमण काढावं अशी मागणी आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे.
परभणीच्या संदर्भामध्ये जी घटना घडली त्या संदर्भात?
परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्याचं काम काही समाजकंटकांनी केलं आणि या संदर्भामध्ये संविधानप्रेमींच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं होतं. यामध्ये अनेक लोक होते. या आंदोलनाच्या दरम्यान काही अनुचित प्रकार घडला आणि त्यामध्ये मुख्य जो आरोपी आहे, ज्यांनी त्या प्रतिकृतीची विटंबना केली, त्याला न पकडता त्या ठिकाणी आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले, त्यांना पकडण्यात आलं आणि या यातल्याच एका आंदोलकाला त्या ठिकाणी अटकसुद्धा झाली, सूर्यवंशी म्हणून त्यांचं नाव आहे आणि त्यांचं त्या ठिकाणी पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला आहे. खरं म्हणजे पोलीस कस्टडीत असताना अशा प्रकारचा मृत्यू होणं हे या नक्कीच त्या ठिकाणी पोलिसांवर संशयाची सुई बळावते आणि अशा प्रकारची जर घटना Maharashtra मध्ये होत असेल, पोलीस जर पोलिसांच्या संरक्षणामध्ये असलेल्या आरोपीला त्या ठिकाणी जर मृत्यूला सामोरं जावं लागत असेल, त्याची हत्या होत असेल, तर कुठेतरी Maharashtra मध्ये कायदा आणि सुव्यवस्था नाही आणि संविधानप्रेमींनाच त्या ठिकाणी मारण्याचं काम हे शासनाच्याच प्रतिनिधींकडून होतंय की काय असा संशय यावा अशी प्रकारची पद्धत त्या ठिकाणी लक्षात येते. त्यामुळे त्या ठिकाणी बीडचा सुद्धा प्रकार जर आपण पाहिला तर बीडला सुद्धा सरपंचांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. हे सगळे प्रकार जर पाहिले तर Maharashtra मध्ये कायदा आणि सुव्यवस्था ही कुठेतरी धोक्यात आहे. आमची माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत की Maharashtra ला आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीने जर चालू राहिलं तर Maharashtra चा बिहार मणिपूर व्हायला वेळ लागणार.
कोल्हे हल्ला प्रकरणी एक आरोपी अटक करण्यात आला आहे.
आणि परभणी आणि बीड
कोणाचं कटकारस्थान असू शकते, काय सांगणार?
महाविकास आघाडीचे आमचे पदाधिकारी सुनील भाऊ कोल्हे यांच्यावर जो काही जीवघेणा हल्ला झाला, राजकीय सुडापोटी हा सगळा हल्ला करण्यात आला आणि त्यामधल्या एका आरोपीला 2 दिवसापूर्वी अटक करण्यात आली. आम्ही या ठिकाणी मागणी करतोय की या आरोपीचे CDR तपासा, त्याचे कॉल रेकॉर्ड तपासा, या आरोपीला ज्याला अटक करण्यात आली त्याचे कोणाशी हितसंबंध होते का त्याची कसून चौकशी करा आणि यामागचा मुख्य सूत्रधार कोण आहे याची सुद्धा त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे, माहिती मिळाली पाहिजे. आणि केवळ हेच न करता आमचं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना या निवेदनाच्या मार्फत सुद्धा विनंती आहे की या ठिकाणी SIT मार्फत या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी, कारण ही घटना गंभीर आहे. आज सुनील कोल्हे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला आहे, उद्या ही वेळ इतरही अनेक महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांवर येऊ शकते, त्यामुळे याची SIT मार्फत चौकशी व्हावी आणि CDR आरोपीचे तपासले जावे.
राहणार काँग्रेस आणि महाविकास आघाडी.
काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी परभणीच्या संदर्भात सविस्तर निवेदन हे जारी केलेलं आहे आणि परभणीची जी घटना आहे, कॉम्बिंग ऑपरेशन हे आतंकवाद्यांसाठी, अतिरेक्यांसाठी कुठेतरी केलं जातं, मात्र भारतीय नागरिकांच्या संदर्भात कॉम्बिंग ऑपरेशन सारखे शब्द जर वापरला जात असेल तर इंग्रज गेले नाहीत का, हा एक स्वाभाविक स्वरूपाचा एक प्रश्न निर्माण होतो. आणि हे फडणवीसांचं सरकार हे मोगलाईच्या दिशेनं हे वाटचाल करत असल्याचा पुरावा परभणीच्या एकंदर प्रकरणाच्या माध्यमातून हा स्पष्टपणे समोर आलेला आहे.
मोठ्या प्रमाणात लाठीचार्ज झालाय, कोणी आदेश दिले असेल लाठीचार्ज?
लाठीचार्ज गृहमंत्री हे या पूर्ण प्रकरणाला जबाबदार आहेत आणि गृहमंत्री हे चोर सोडून संन्याशाला जे फाशी देण्याचं त्यांचं जे धोरण आहे हे धोरण संघाची ही भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे. आता सदरक्षणार्थ आणि खलनिग्रहणार्थ हा Maharashtra पोलीस नसून आता हे पेशवाईच्या स्वरूपामध्ये आणि प्रारूपामध्ये हे परभणीच्या निमित्तानं आणि बीडच्या निमित्तानं हा त्यांचा अजेंडा हा समोर आलेला आहे.
महाबळेश्वरमध्ये आज राहुल गांधी आलेले आहेत, ते परभणी किंवा बीडला भेट देणार आहेत?
ते त्यांच्या खाजगी दौऱ्यावर आज महाबळेश्वरला आलेले आहेत. मात्र या दोन्ही प्रकरणाच्या अनुषंगानं आणि त्यासोबतच मरकडवाडीच्या अनुषंगानं त्यांनी माहिती घेतलेली आहे.
आणि बीड ह्या दोन्ही प्रकरणामध्ये सरकारने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. मागच्या अनेक दिवसांपासून बीडमध्ये अनेक जवळपास 30हून अधिक हत्येचे प्रकार झाले, परंतु त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं गेलं. आताही परभणीचं प्रकरण ज्यावेळी लोकप्रतिनिधींनी उचललं त्यावेळी त्याच्यामध्ये SITची मला वाटतं त्यांनी चौकशीच्या संदर्भामध्ये आदेश दिलेत. परभणीचा सुद्धा प्रकार जो काही आहे त्यामध्ये हा जो काही विद्यार्थी मरण पावलाय तो लॉचा विद्यार्थी होता आणि अशा प्रकारे त्याचा मृत्यू जर पोलिसांच्या संरक्षणामध्ये होत असेल तर ती घटना गंभीर आहे आणि या सगळ्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने या सगळ्या प्रकाराकडे लक्ष द्यायला हवं होतं, दुर्दैवाने यांचे शपथविधी आणि या मंत्र्यांचे सगळे सोहळे याच्यामध्येच सरकार मशगूल आहे, राज्याकडे त्यांचं लक्ष नाही हे उघड आहे.
काल महायुतीचे सरकारने शपथ घेतली आहे, काही खुशी आहे काही गम आहे, मोठमोठ्या नेत्यांना डावलण्यात आलं आहे, काय म्हणाल?
महायुतीच्या संदर्भामधला तो विषय, त्याच्यामुळे आम्ही काही जास्त त्याच्यावर भाष्य करण्याची गरज नाही, परंतु अशा प्रकारे गद्दारीचा त्यांचा इतिहास आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्याही लोकांची गद्दारी केली तर त्यात नवल वाटण्याचं काही काम नाही.